थोडी गडबड झाली आणि तिथं उमेदवार कोण, आणि पहिल्यांदा बाळासाहेबांनी माननीय शिवसेना प्रमुखांनी बाळा नांदगावकरचं नाव जाहीर केलं. अनेकांनी वल्गना केल्या, काय होतोय, मी इथलचा वाघ आहे, माझ्या पाठीमागं सर्व माझगावमध्ये माझ्याशिवाय पत्ता हलत नाही. माझा कार्यकर्ता हा माझ्याशी एवढा एकनिष्ठ आहे की तो माझ्याशिवाय काही करू शकत नाही. आणि बाळासाहेब तुम्ही जरी आले तर सीट माझीच लागणार अशा आविर्भावामध्ये घोषणा केली होती. बाळासाहेब म्हणे अरे माझी यायची गरज नाही, माझा बाळा तुला पुरे पडेल, आणि बाळा नांदगावकर निवडून आले. सगळेच किलर आहे ते. परिस्थिती बदलली, सगळं तुम्हाला माहिती, तुम्ही राजकीय कार्यकर्ते आहात, प्रत्येकाला राजकारणाची सगळा थोडा अनुभव असतो. तुमच्यातलाच एक माझ्यासारखा कार्यकर्ता शिवसेना प्रमुखांनी मोठा केला. तुमच्या माझ्यामधलाच एक बाळा नांदगावकर शिवसेना प्रमुखांनी मोठा केला. तुमच्या माझ्यामधला एक भुमरे जे काय कधी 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 काळी कारखान्यावर स्लिप बॉय होते ते आज या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, हे बाळासाहेबांची देण आहे. प्रदीप जयस्वालचं तर विचारू नका, आपल्या सगळ्या शहराला माहिती, त्याच्या अंगात आलं का तो कुणाचंच ऐकत नाही. हे रत्न तयार करायचं काम शिवसेना प्रमुखांनी केलं. आणि म्हणून आपल्यामध्ये असलेला जोश, आपल्यामध्ये असलेली ताकद ही आपण कधी वाया घालवता कामा नये. आजकाल कुणाच्याही कुठे भेटी होतात. एक बगर लग्नाचा यात्रा काढली, त्याला दुसरा बगर लग्नाचा जाऊन भेटून आला. तेरा भी दुःख सरीका मेरा भी दुःख सरीका, तुझं लग्न नाही माझं लग्न व्हायला. तिथं कमी पडल्या म्हणून एक जण काश्मीरला गेला, साहब काश्मीर में मेरी बहुत पैसा नाही, तिथं जाऊन आलिंगन दिलं. तुम्हाला माहिती आहे तो कोण आहे, पण लक्षात ठेवा त्या संजयमध्ये आणि या संजयमध्ये फरक आहे. हा संजय शिवसेना प्रमुखाच्या तालमीत वाढलेला आहे. शिवसेना प्रमुखांनी आम्हाला लढायला शिकवलं, रडायला नाही. कुणाच्या दरवाजामध्ये जाऊन पाय चाटण्याचं काम कधी केलं नाही, म्हणून आज आम्ही ताट मानाने आहोत. आणि त्यातलाच एकमेव नेता म्हणजे राज ठाकरे.
अरे 18 वर्ष संघटना चालवतोय आम्ही, तर 1.5 वर्षात उठाव गेला, गडबड झाली सगळी. मुख्यमंत्रीपद गेलं, मंत्रीपद गेलं, आता काय होणार? मग ते सिल्वर ओक काय, त्याला बोलता येणं पण जाऊन पायच पडायला लागले. 1.5 वर्ष झाले ना तर सर्व 18 वर्ष संघटना चालवणं. सुमित मला भेटायचं कधी, भाऊ आमचं काय होणार आहे? अरे म्हणलं ते राज ठाकरे आहेत रे बाबा, टेन्शन कशाला घेतो, जिथं सटकली तिथं सटकली. त्यांचे आमचे संबंध काय आता ह्या जाहीर सांगायचं खरं हे नाहीये, व्यासपीठ नाहीये. बाळा आम्हाला सर्वांना माहिती आहे. म्हणून गेल्या 15-20 दिवसापूर्वी जेव्हा मी गेलो होतो त्या टायमाला 1.5 तास निवांत गप्पा मारल्या. एक नातं जे जपलं गेलं ते जपायचं काम राजसाहेबांनी केलं. शिवसैनिकाला जेव्हा ते आदेश देतात, मनसैनिकाला जेव्हा आदेश देतात त्या टायमाला कधी कधी असं वाटतं की हा माणूस आपल्याला रागवतो का, पण त्या रागवण्यामागची त्यांची भूमिका सुद्धा लक्षात घेतली पाहिजे. 1.5 तासामध्ये अनेक चर्चा झाल्या, अनेक गप्पा झाल्या, राजकीय बोलणं झालं, सर्व झालं. माणसाचं मोठेपण कशात असतं हे लक्षात घ्या. माणूस मोठा कशाला म्हणतात हे लक्षात घ्या. चहा झाला, गप्पा झाल्या, सर्व झाल्यानंतर मी निघालो, साहेब चालतो साहेब. एक पक्षाचा इतका मोठा नेता ज्याच्या मागे कोणीही म्हणू शकत नाही की याच्या मागे ज्याचा हात आहे आणि त्याचा पाय आहे. एकदा स्टेजवर उभं राहिलं तर लाखोची गर्दी अशीच होऊन जाते. बाळा या टायमाला ते प्रचारची सभा माझ्याकडे घ्यायची, लक्षात ठेवू, तर सगळं विसरून जाईल. मला इतकं आडून बोलायला लागलो आणि वेळेला माझं खुश नको व्हायला. माणसाचं मोठेपण कशाला म्हणतात? चर्चा झाली, सर्व झालं, साहेब चालतं म्हणून जय महाराज जय महाराष्ट्र. इतका मोठा नेता, माझ्या त्या हृदयात ती गोष्ट आजही राहील. कालचं माझं असलेलं त्यांच्याबरोबर मैत्री संबंध तिथं आम्ही आयुष्यभर जपणारच आहे. परंतु तो नेता दराजापर्यंत सोडायला मला आला, याला म्हणतात मोठेपण. इथं तर भेटायला तयार नाही, म्हणजे आईला 3 वेळा झाले रे भाऊ आमदार, अरे भेटायचं खरं हेच. आज मग बाळा एक मुलाखत आता कुठेतरी इंग्लिश पेपरला दिली. आजकाल मराठीवाले कमी विचारायला तयार नाही, त्यांना सगळं माहिती काय काय झालेलं आहे म्हणून. तुम्ही सुद्धा ऐकली असेल, टीव्हीवर चालू आहे. युती का तोडली त्याच्यावर आता चर्चा व्हायला लागल्यात. आता चला इलेक्शनला 4 महिने राहिलेत विधानसभेच्या, त्याच्यावर चर्चा व्हायला लागल्या. देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला शब्द दिला होता की मी आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री बनवेन. बा जाय. आणि यांनी बाळासाहेबाला शब्द दिला होता मी शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवेन. घरात 2च शिवसैनिक, कोण कोण? माझं कुटुंब माझी जबाबदारी. अरे मग हे भगवे घालून जे फिरतायत, हे तुमच्या जिंदाबादच्या ज्या घोषणा देत आहेत, हे खेडोपाडी जे बाकीच्या लोकांशी जे संघर्ष करतायत, हे जे केसेस अंगावर घेतात, मग हे कोण आहे? यांचा कधी विचार करणार आहात का नाही? एकीकडे असं सांगितलं आम्हाला त्या काळामध्ये की मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं उद्धव साहेबांनी की ते असं झालंय की एकनाथ शिंदेचं नाव मी पुढे केलं होतं, परंतु बाकीचे जे नेते आहेत ते असं म्हणतायत एकनाथ शिंदे हे ज्युनियर आहेत, त्यांच्या हाताखाली काम करणं आम्हाला जमणार नाही. आदित्य ठाकरे सिनियर. म्हणजे जेव्हा बाळाने आम्ही शिवसेनेत काम करत होतो त्या टायमाला ज्याचा जन्म झाला नव्हता ते सिनियर. ही पद्धत जेव्हा राजकारणात आली, या पद्धतीमुळे खऱ्या अर्थानं शिवसैनिक असेल, मनसैनिक असेल, हे जे काही विभागणी झाली त्याच्यामुळे झालेली. ही लोकसभेची निवडणूक आहे. काही लोकांना थोडा डाऊट आहे की कसं यार आता आपण मनसैनिक म्हणून असं राहिलेलो तसं राहिलेलो ना, आता आपल्या आपल्या बरोबर हे बरोबर राहतील का नाही, चिंता करायची नाही. तुमच्या बरोबर संजय शिरसाठ आहे. खासदार जरी भुमरे होत असेल तर सगळं कंट्रोल माझ्याकडे पण आहे, लक्षात ठेवा. घाम नका पुसू यार, खरं बोलतोय तुम्ही. आणि दुसरे कोणी नाहीत ना आपण. कोण आहे तुम्ही? शिवसैनिक, बाळासाहेबांचे शिवसैनिक, राजसाहेबांचे शिवसैनिक. आणि आपलं नातं कधी तुटलंय? आपलं नातं काही लोकांनी तोडलंय म्हणून हे दिवस त्यांच्यावर आलेले आहेत, आपल्यावर नाही आलेले, त्यांच्यावर दिवस आले. म्हणून तुम्ही ह्या चिंतेत राहू नका. प्रत्येक कार्यकर्ता हा आपला आहे. मी तरी ते मानणाऱ्यापैकी आहे की जो कार्यकर्ता असतो, सगळ्यात खालचा शिवसैनिक जो असतो तो खऱ्या अर्थानं आपला नेता असतो. वरचा नेता होऊ शकत नाही, पण खालचा कार्यकर्ता ज्यांनी गावामध्ये जाऊन काम केलं, ज्यांनी खेड्यामध्ये जाऊन काम केलंय, आज 18 वर्षापासून एक मनसैनिक काम करतोय, त्याला मिळालं काय हा जर प्रश्न विचारला तर शून्य असा गोल मोठा येईल. परंतु दुसऱ्याकडून जर पाहिलं, सत्याचा जरी बाग बाजूला काढला तर हे शून्य नाही, तर त्याला काय मिळालं तर खऱ्या अर्थानं सन्मान हा मनसैनिकाला भेटलेला आहे. अहो आता शरद पवारची सभा झाली आता आपल्याकडं शानूरवाडीला, देशाचा नेता, मोठा नेता, त्या पॅव्हेलियनमध्ये सभा झाली, प्रचंड गर्दी 200 लोकांची.
एकदा राष्ट्र त्या आदित्य ठाकरेला काहीतरी मनात आलं, ते माझ्या मतदारसंघात आला, प्रचंड गर्दी, त्याचे फोटो तुम्ही पाहून घ्या, 100 लोकांची. म्हणजे मी अतिशयोक्ती सांगत नाही, तुम्ही म्हणशील 100 लोक काही बोलतात भाऊ, त्याच्या मागच 100 लोक असतात. आदर्श गाव पाठवता फोटो, तुम्हाला कुणाला पाहिजे असेल तर मला माझी शेअर करा, मी तुम्हाला फोटो पाठवतो. हे आता प्रचंड ताकदीची नेते. सभा घ्यायची तर कुठे घ्यायची? ज्या शिवसेना प्रमुखाच्या सभा सांस्कृतिक मंडळावर व्हायच्या तर आजूबाजूच्या बिल्डिंगवर गर्दी दिसायची. आता त्यांचं विचार मंथन चालू आहे, सभा कुठं घ्यायची. मी म्हणलं तापड्याला घेतली तर बरं होईल, उद्धव साहेबांची सभा तापड्याला बरी आहे ना, प्रचंड दिसतील आणि प्रचंड मग ते फोटोग्राफर आहेत आणि त्यांच्यातला तो एक भामटा आहेच. प्रचंड सभा सुरू झाली आणि तो आपला हातावर काय कशासाठी हलतोय काय कळत नाही तो माणूस. राजसाहेबाचा शब्द यांना कुठे वापरतो रे, हे त्या लायकीचे सुद्धा नाही. राजसाहेब जेव्हा एखाद्यावर टीका करतात ना तर सगळीकडून जळते, हे त्याच्यानंतर वैशिष्ट्य आहे. आणि परवाच्या मेळाव्यावर महाराष्ट्राचं लक्ष होतं, महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्र नाही देशाचं लक्ष होतं. राजसाहेब काय बोलतायत, अथांग समुद्र जसा पसरलेला असतो तसे मनसैनिक त्या ठिकाणी होते आणि साहेबाच्या आदेशाची वाट पाहत होते. म्हणून आता ही ताकद, ही एकजूट आपल्याला या लोकसभेमध्ये दाखवायची. काही लोकांचं असतं समाज गैरसमज असतात की आपल्याला हे वापरून तर घेत नाहीत. आम्हालाही बोलतात काही लोक, भाजप बरोबर गेले काय होईल, लोक विधानसभेला काय होईल. अरे टेन्शन उद्याची काय करायची, उद्याची चिंता कधी करायची नाही. येणाऱ्या संकटाला तोंड द्यायची ताकद जर तुमच्यात असेल तर कोणी तुम्हाला हरू शकत नाही, एवढी आपल्यामध्ये मनामध्ये आत्मविश्वास असला पाहिजे. चिंता करू नका. राजसाहेबांनी सांगितले विधानसभा लढायची, फक्त माझा मतदारसंघ सोडून. कमिटमेंट घेऊन टाका, असा हाच त्यांचा खरा असतो. म्हणून लोकसभेला बाळाजी हे सर्व कार्यकर्ते एक आपल्या कुटुंबातले सदस्य आहेत. त्यांच्याबरोबर काम करताना एक मनस्वी आनंद होणार आहे, त्यांच्याबरोबर आम्हाला फिरताना एक आनंद होणार आहे. भगवा त्यांच्या गळ्यात आहे, भगवा आमच्या गळ्यात आहे. आक्रमक ते आहेत तसेच आक्रमक आम्ही पण आहोत. मग कशी कोणतीही वारी करायला लागली तरी डगमगत नाही. अरे सत्ता असली म्हणून काय झालं, आम्हाला जे करायचं ते आम्ही केल्याशिवाय राहत नाही, हे अख्ख्या जगाला आम्ही दाखवून दिलेलं आहे, त्यातले आम्ही आहोत. म्हणून चिंता आम्ही त्या करणार नाही. आम्हाला या सर्वांचा आशीर्वाद, सर्वांचा संगत, सोबत साथ पाहिजे. भुमरे साहेब, तुम्ही काही काम नाही केलं तरी चालेल, फक्त आमच्याकडे लक्ष ठेवा.
दिल्लीतले कामं करायचं का जबाबदारी खऱ्या अर्थानं मोठ्या नेत्यांची आहे. लोकसभेमध्ये ते प्रचंड मताने निवडून जातीलच. एक आपला माणूस पाहिजे, ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी आपल्याला बोलता आलं पाहिजे, त्याला भेटता आलं पाहिजे. माणूस कशाला पाहिजे तर त्याच्यासाठी पाहिजे. काही लोकांचं आजही जर तुम्ही पाहिलं तर त्यांना असं वाटायला लागलंय की काय होईल, आपल्याला त्याची चिंता करायची गरज नाही. जेव्हा हे ताकद आपल्या बरोबर असली त्या टायमाला मला वाटतं भुमरे साहेबांचा विजय हा काही दूर नाहीये. मी आता हे जे बोलायला लागलो, मी पार्टीचा प्रवक्ता आहे आणि मी तुमचं नाव घेतलं याचा अर्थ तुमचं भलं झालेलं दिसतंय. हा, माझ्यावर जर काही आलं तर मी म्हणेन त्या मनसेच्या नेत्यांनी सांगितलं म्हणून मी बोललो. लोटायचं कसं तेही मला माहिती, परंतु असं नाही. एक आनंदाच्या वातावरणामध्ये आपल्याला ही निवडणूक लढायची. उन्हाळ्याचा हा कहर आहे, या कहरामध्ये आपल्याकडे असलेले 22 दिवस आहेत. ह्या 22 दिवसच्या प्रचारामध्ये तुम्हाला जे जे काय आवश्यक वाटेल, जे जे तुमच्या सूचना असेल, प्रत्येक वेळेला उमेदवाराला फोन करायची गरज नाही. जी आपली कोर कमिटी असेल त्या कमिटीकडे फोन करा आणि जे पाहिजे ती मदत त्या ठिकाणी मिळेल. कार्यकर्ता हा उन्हातानामध्ये जाताना त्याच्या हातात जर पाण्याची बाटली जरी नसली तर तो कार्यकर्ता आपण काय करतोय मग? म्हणून प्रत्येकाची काळजी घेणे आपलं काम आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला सांभाळणं आपलं काम आहे. असं म्हणजे.